नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी, विषय इंग्रजी, पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 30 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. Do as directed. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. Question number 1, match the picture and words, 4 marks. जोड्या जुळवायच्या आहेत. पहिलं चित्र फॅनचं आहे, दुसरं पिक्चर सन, तिसरं पिक्चर डक आणि चौथं पिक्चर काऊचा आहे, गाय. पहिल्याची जोडी D, it has three blades. दुसऱ्याची जोडी it is hot, तिसऱ्याची जोडी it is white आणि चौथ्याची जोडी it gives milk. Question number 2, use the letters to make words, 3 marks. टेबलचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. Mango, cat, sow, fish, dog, sea, slow, guava, slowly. Write two names of animals, cat, dog. Find three letter words and write it. Sea, dog, cat. तीन अक्षरी शब्द लिहायचा आहे. 3, write the word start with S. एसने सुरुवात होणारे शब्द स्लो आहे, सो आहे, सी आहे, स्लोली आहे. B question, make the list of things in your home, 3 marks. घरातील असणाऱ्या वस्तूंची नावे लिहायची आहेत. Table, chair, bed, cupboard, gas, mixer, TV, pan, plate, dish, cup. कोणत्याही वस्तू लिहिल्या तरी चालतील. यानंतर question number 3, complete the sentence, 3 marks. I am a boy. स्वतःची माहिती लिहायची आहे. I like a mango. I have one brother and sisters. याप्रमाणे वाक्य पूर्ण करायचे आहेत. B, trace the dots and complete the task, 2 marks. Small लिपी दिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे, गिरवायची आहे. Question number 4, one word from each column and make meaningful sentence, 5 marks. दिलेल्या टेबलवरून 5 सेंटेन्स तयार करायचे आहेत. इथे सेंटेन्स तयार करून दिलेले आहेत, ती व्यवस्थित रीड करा. Next question, question number 5, make a meaningful phrases and write down, 5 marks. दिलेल्या वर्ड्सवरून मिनिंगफुल फ्रेजेस तयार करायच्या आहेत. 5 कमीत कमी तयार करायच्या आहेत. Come here, go there, turn right, turn left, run fast याप्रमाणे तुम्ही फ्रेजेस तयार करायच्या आहेत. Question number 6, write the words the rhyming with following, 2 marks. Boat, goat, but, cut. B question, make a list of 10 things in your classroom, 3 marks. 10 वस्तूंची नावे लिहायची आहेत, इथे लिहून दिलेली आहेत. धन्यवाद.